प्रेमवीराने प्रेयसीला कडेत उचलून फिरवले तितक्यात. प्रेमात पडलेले कपल भेटीसाठी आतुरलेले असतात, त्यामुळे ते भेटीसाठी जागा शोधत असतात. हल्ली शाळेच्या अथवा महाविद्यालयाच्या गल्लीबोळातही कपल गप्पा मारताना दिसतात. असेच गल्लीत आलेल्या कपलसोबत असे घडले की त्यांना तेथून पळावे लागले. भेटीसाठी आसुकलेले तरुण तरुणी एक मुलाकात जरुरी है सनम याप्रमाणे भेटण्यासाठी कुठलेही कारण आणि जागा शोधत असतात. असेच भेटीसाठी गल्लीत आलेल्या कपलला फारच वाईट अनुभव आला आहे. यामध्ये एक कपल लपून भेटत आहेत. यावेळी त्यांचा रोमान्स सुरू आहे, पण त्यांच्यासोबत असे काही घडते की ते पाहून लोक सतत हसत आहेत. सध्या या मजेशीर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक मुलगा आणि दोन मुली एका गल्लीत गप्पा मारत आहे. यातील एका मुलीला म्हणजे आपल्या गर्लफ्रेंडला उचलून मिठीत घेतो, तिला भिरकावतो. मुलगीही लाजत असते. याच वेळी गल्लीतील एका घरातील एक व्यक्ती या मुलांच्या अंगावर पाणी फेकतो. यामुळे तिघेही घाबरतात आणि तेथून पळून जातात. हा व्हिडिओ इतका मजेशीर आहे की ते पाहून तुम्हालाही हसू येईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.